तर जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय मित्रांनो. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आज आपण आलोय चिंचपोकळीच्या याच ठिकाणी मित्रांनो, कारण का आज आपला मुंबईतील सर्वात मोठा आगमन सोहळा म्हणजे आपला अखंड महाराष्ट्रातला सर्वात पहिला आगमन सोहळा आज तो होणार आहे चिंचपोकळी या ठिकाणी. ते म्हणजेच कोल्हापूरचा महाराजा. आज कोल्हापूरच्या महाराजाचा आगमन सोहळा आहे मित्रांनो. तर त्याकरिता आपण आज तिकडे आलेलो आहे. खरंच आपल्याला जायचं होतं एक गणपती वर्कशॉप नेरूळला, पण अचानक रात्री थोडा मेसेज आला की असा असा आगमन सोहळा आजच आहे. तर मित्रांनो ताबडतोब धावत तिकडे आलो. थोडा मध्ये आम्हाला हा तुम्हाला एक सांगायचं असेल, आपला स्वप्नील आहे, स्वप्नीलचा सुद्धा चॅनल आहे आणि मयुरेशचा सुद्धा चॅनल आहे. तर नाव काय चॅनलचं?
स्वप्स ब्लॉग.
खरंच सांग.
स्वप्स ब्लॉग.
तुझा?
मयुरेश लाड ब्लॉग.
मयुरेश लाड ब्लॉग. या दोघांच्या पण चॅनलचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक देणार आहे, त्यांना पण जाऊन मित्रांनो लवकर फॉलो करा, कारण का नवीन नवीन आहे सध्या, आता तयार होत आहेत. पुढच्या वर्षी पण ते लोक आपल्यासारखे बेस्ट होणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ चालू व्हायच्या आधी ना मित्रांनो प्लीज एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला असेल तर मित्रांनो मनापासून धन्यवाद. जर नसेल केला ना मित्रांनो आताच सांगतो, उद्या सुद्धा आगमन सोहळा आहे, तो म्हणजे मुंबईवरनं सुरतला बाप्पांचं आगमन आहे, म्हणजे आपला परळच्या वर्कशॉप म्हणून सुरतला बाप्पा जाणार आहे. त्यासाठी ना मित्रांनो लवकर लवकर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याला चॅनलला आता काहीतरी 70 एक पाहिजे 2000 सबस्क्राईब कंप्लीट होण्यासाठी मित्रांनो, तर प्लीज थोडी हेल्प करा, 2000 सबस्क्राईब लवकर कंप्लीट करू नका आणि आजच होऊन जातील तुमच्या मतेने, तर लवकरात लवकर करा.
होऊन जातील.
आता आपण भेटू त्याला आगमन सोहळ्यामध्ये. चला तर जय चाललो आपण आता आतमध्ये वर्कशॉपच्या इकडे.
बोलतोस की मी घेऊन टाकू?
ए, याला काय बोलतात? गाडी कुठली?
ट्रॉली आहे.
नाही, ट्रॉली नाही रे, ही गाडी.
अरे ती ट्रॉली आहे खाली, ती ट्रॉलीच लागेल. तर मित्रांनो आता कोल्हापूरच्या राजाचं आपल्याला दर्शन होणार आहे, पण त्याच्या पुढे आधी ही समोर एक मूर्ती आहे, ही मूर्ती साईडला घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोल्हापूरच्या राजाचा फर्स्ट लुक पाहायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
ओके.
छत्री बंद कर बाबू जरा.
समोर बघा लवकर.
आणि म्हणा.
रस्ता मोबाईल मागे.
Ganpati bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. ही शान कोणाची? कोल्हापूरच्या राजाची. ही शान कोणाची? कोल्हापूरच्या राजाची. कोल्हापूरच्या राजांचा विजय. Ganpati bappa Morya.
तर मित्रांनो, जेवढा होईल शक्य होईल तेवढा ना बाप्पांचा व्हिडिओ शूट करत होता. आता जस्ट आपण बघितलं बाप्पांचा प्लास्टिक आता गुंडाळत आहे, कारण का पाऊस खूप चालू आहे. कारण का यावेळी पण आहे ना, जसे चिंतामणीचं आगमन सोहळा, पाटपूजन सोहळ्याचे जसा पावसाने वाट लावली ना, तसा पाऊस एवढे दिवस शांत होता, आज पुन्हा एकदा आलाय आणि पूर्ण व्हिडिओची वाट लावून टाकायला लागला आहे. आणि तुम्हाला जस्ट दाखवतो मित्रांनो ना, टेम्पो ट्रक सुद्धा आलेला आहे. जो बाप्पाची मूर्ती घेऊन कोल्हापूरमध्ये जाणार आहे तो ट्रक सुद्धा आलेला आहे. तर आपण ट्रक बघूया थोडा कसा आहे तो. हा बघा मित्रांनो, हा कोल्हापूरच्या राजाची मूर्ती या ट्रकावर असेल. या ट्रकावर कोल्हापूरला बाप्पा जाणार आहेत. बघा थोडा बांधणं बिंधणं चालू आहे, काम वगैरे चालू आहे. किती लागतं कोल्हापूरला जायला? किती दिवस, किती टाइम लागेल?
उद्या दुपारी 24-27 तास.
26-27 तास.
आता रस्त्यामुळे नाही तर 24 तासात जाते.
अच्छा मित्रांनो, हे बघा, 26-27 तास त्यांना जरा आता जातील, कारण का पाऊस वगैरे येतोय ना, त्यामुळे तर 20 तासाचा प्रवास आहे हा. आपण मागे तर गेले 6 महिन्यापूर्वी आपण कोल्हापूरला जाऊन आलो, तर काही नाही.
तर मित्रांनो, बाप्पाला पॅकिंग वगैरे केलं आहे. आता थोड्याच मिनिटात काही क्षणात ना ट्रकावर ठेवतील बाप्पाला आणि कोल्हापूरच्या दिशेने रवाना होतील बाप्पा. तर मित्रांनो, आता एक एंडची व्हिडिओ बनवतो आहे, कारण का पाऊस पण खूप आहे आणि जास्त टाईम होतो मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ पण लवकर दाखवायचे आहे, जाऊन एडिट करायचे आहे, अपलोड करायचे आहे मित्रांनो, म्हणून थोडा व्हिडिओ आता तिकडे एंड करतोय मित्रांनो. पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हे बाप्पा आहे ना जसं कोल्हापूरला पोचणार ना, तर उद्या 4 तारखेला ना संध्याकाळी 6 वाजता भव्य असा आगमन सोहळा असणार आहे. मुंबईमध्ये थोडी कमी असतो, पण यावर्षी जरा पावसाने करून नाही दिलं तसा हवा तसा आगमन. पण कोल्हापूरमध्ये ना बाप्पांचा आगमन खूप धूमधडाक्यात असतो. आपला महाराष्ट्राचा पहिलं आगमन आहे. इतरही कोल्हापूरचे यूट्यूबर वगैरे असणार, ते तुम्हाला ते व्हिडिओ दाखवतीलच मित्रांनो, पण त्यांची पण व्हिडिओ बघा. आणि आपली जी लास्टपर्यंत जे व्हिडिओ बघितला असेल ना मित्रांनो, तर मनापासून धन्यवाद मित्रांनो. आणि शेवटपर्यंत बघितले ना मित्रांनो, अजून लाईक केलं नसेल लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कारण का ना मित्रांनो, आता तर आगमनाचे व्हिडिओ तुम्हासाठी येतच राहणार आहेत सारखे सारखे. तर अशीच आपली साथ राहून द्या मित्रांनो. आणि आपला हा प्रथम आईमाऊलीचा लाडका हा परिवार मित्रांनो 2000चा टप्पा आता पार करत असेल सबस्क्रायबरचा. तर मित्रांनो, शक्य होईल तेवढं ना मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या मित्रांना इतरांना मित्रांनो लवकरात लवकर आपले 2000चा सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करा मित्रांनो. चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन जागेवरती, एका नवीन शॉपमध्ये. लवकर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.